मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील लहान चिमुकलीवर झालेले अस्मानुष व तिची हत्येच्या प्रकाराचे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. ह्या निष्कृष्ट कृत्याने निषेध करिता धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीतर्फे शहरातील संतोषी माता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापर्यंत कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ चिमुकलीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कॅन्डल मोर्चा आयोजक शंकर अण्णा खरातने केले. तसेच वंचित बहुजन आघाडीचे चंद्रमणी वाघ, पैलवान योगेश पगारे, कल्पनाताई सामुदे, सरंगेताई कदम, संगीताताई खैरनार, अर्चनाताई, महेंद्र महाले, डॉक्टर शरद भामरे, पाईक रावताई, बॉबी नागमल यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते कॅन्डल मोर्चात मध्ये उपस्थित सहभागी होते.
अण्णा खरात यांच्या अध्यक्षतेखाली अ, डो- तालु मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील जे लहान मुलगी यज्ञा दुसाने हिच्यावर जो अत्याचार झालेला आहे, तिची निर्घृण हत्या झालेली आहे, याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र निषेध नोंदवतोय. कॅन्डल मोर्चा काढून आणि बाबासाहेब आंबेडकरांजवळ तिला श्रद्धांजली अर्पण करून आम्ही निषेध नोंदवित आहोत. आणि आमचं वंचित बहुजन आघाडीतर्फे आमचं म्हणणं आहे की आरोपीला ही फाशीच व्हायला पाहिजे आणि हा खटला हा फास्टॅग याच्यात चालवणार चालविण्यात यावा आणि लवकरात लवकर ही केस होऊन आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता यज्ञा ह्या लहानशा मुलीला निरागस मुलीला अत्यंत निंदनीय अशी घटना आहे आणि ह्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची संपूर्ण महिला आघाडी, वंचित बहुजन आघाडी, आमचा आंबेडकरवादी संपूर्ण संघटना यांच्यातर्फे आम्ही जाहीर निषेध नोंदवतो.
आज मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी यज्ञा जगनी जगदीश दुसाने या बालिकेचा एका नराधमाने अत्याचार करून अतिशय निपुणपणे असा खून केला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. ह्या देशात संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे की ही कुठल्या प्रकारची विकृती आहे. अशा प्रकारची विकृती की कुठल्या कायद्याला न घाबरणारे देखील लोक तयार झाले आहेत. म्हणून वंचित बहुजन आघाडीतर्फे आज आम्ही कॅन्डल मार्च काढला आणि हा कॅन्डल मार्च काढून आम्ही कुमारी तिला आज श्रद्धांजली अर्पण केली. तसेच त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालायला पाहिजे. यासाठी वंचित बहुजन आघाडी वंचितांच्या वंचितांना न्याय मिळण्यासाठी नेहमी सजग असते आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीची जी धुळे जिल्हा टीम आहे, युवक आघाडी असेल, महिला आघाडी असेल, तरुण कार्यकर्ते असतील, भगिनी असतील, आमचे संपूर्ण आंबेडकरी समाज, आंबेडकरी चळवळीतील संपूर्ण कार्यकर्ते हे त्यांच्या त्या कुटुंबियाच्या पाठीशी राहील आणि वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्हा पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे असे मी जाहीर करतो.